प्रिय मराठी भाषा, आज कित्येक वर्षांनी तुला पत्र लिहिते. जशी शाळा सुटली तशी पत्र लिहिण्याची सवयही कळत नकळतपणे हातून सुटून गेली. शाळेत पत्रलेखन माझा आवडता प्रश्न असायचा. आज त्याच प्रश्नाची पुन्हा एकदा आठवण आली. म्हणूनच एखादं पत्र लिहावं म्हटलं. पण पत्र लिहायचं तर कुणाला हे काही समजत नव्हतं. खूप विचार केला आणि तुलाच एखादं पत्र लिहावं असं वाटलं. तर सखे, आज बऱ्याच वर्षांनी तुला पत्र लिहिते. काही चुकलं तर गोड मानून पोटात घे. करशील ना तेवढं? तुला वाटत असेल आम्हाला तुझा दिवसेंदिवस विसर पडत चाललाय, तर तसं अजिबात नाही. सध्याची परिस्थिती लक्षात घेता तुझ्या मनात शंका येणं अगदी साहजिक आहे. पण आम्ही तुला विसरणं अशक्य आहे. तुझी आणि आमची नाळ इतकी घट्ट आहे की कुणीही येऊन ती सहजासहजी तोडू शकत नाही. अगं, साता समुद्रापार तुझी मुळं घट्ट रुजली आहेत. प्रत्येकाच्या तनामनात तुझाच गंध दरवळतो. आज तू आहेस म्हणून आम्ही आहोत. तुझ्यामुळेच एकमेकांशी संवाद साधण्याची संधी इथे असलेल्या प्रत्येकाला मिळाली आहे. अबोलीसारख्या अबोल भावना मोगरा होऊन गंधाळतात त्या केवळ तुझ्यामुळे. तू नसती तर उभा जन्म मोक्यानेच गेला असता. चल, थांबते आता. खरं तर बोलायचं बरंच काही आहे, पण आत्ता निरोप घेते. पुन्हा एकदा निवांत वेळ काढेन तुझ्यासाठी. तुझ्या कुशीत पुन्हा एकदा हरवून जायचंय. तूर्तास थांबते. पुन्हा लवकरच भेटू. खूप खूप प्रेम तुला. तुझीच सखी.